नमस्कार माय यूट्यूब फॅमिली. तर सिडको लॉटरीमध्ये सिडकोच्या जे सदनिका आहेत त्यांच्या क्षेत्रफळ जे कार्पेट एरिया आहे त्याच्यामध्ये कपात करू नये. सिडकोची महागृहनिर्माण योजना माझे पसंतीचे सिडकोचे घर दोन हजार चोवीसमध्ये लॉटरी विजेत्यांना मूळ जाहीर केलेल्या क्षेत्रफळापेक्षा कमी क्षेत्रफळाच्या सदनिका देण्यात येत असल्याचे उघड झाले आहे. त्यामुळे माजी आमदार संदीप नाईक यांनी यासंदर्भात सिडको प्रशासनाकडे लॉटरी विजेत्यांना योजनेच्या मूळ माहितीपत्रकात नमूद करण्यात आलेले क्षेत्रफळच देण्यात यावे अशी मागणी केली आहे. सिडकोने माझे पसंतीचे सिडकोचे घर या योजनेअंतर्गत आर्थिक दुर्बल घटक म्हणजे ई डब्ल्यू एस आणि अल्प उत्पन्न गट म्हणजेच एल आय जीसाठी सव्वीस हजार घरांची लॉटरी जाहीर केली होती. यामध्ये Panvel, Kharghar bus terminus, Mansarovar railway स्थानक, खांदेश्वर रेल्वे स्थानक, खारकोपर सेक्टर सोळा ए आणि वाशी ट्रक टर्मिनल्स या ठिकाणी एल आय जी गटासाठी तीनशे बावीस चौरस फूट कार्पेट एरिया असलेल्या सदनिका जाहीर करण्यात आल्या होत्या. यावेळी जाहीर करण्यात आलेल्या माहितीप्रमाणे एल आय जी गटासाठी तीनशे बावीस चौरस फूट कार्पेट एरिया असलेल्या सदनिका देण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले होते. मात्र लॉटरी निकालानंतर विजेत्यांना मिळालेल्या लेटर ऑफ इंटेंटमध्ये सदनिकाचा रेरा कार्पेट एरिया सत्तावीस पूर्णांक बारा चौरस मीटर म्हणजेच दोनशे एक्क्याण्णव पूर्णांक एक्क्याण्णव चौरस फूट इतका असल्याचे एल आय जी गटासाठी नमूद करण्यात आले आहे, जो मूळ घोषणा केलेल्या क्षेत्रफळापेक्षा जवळपास तीस चौरस फूट कमी आहे. हक्काचे क्षेत्रफळ हिरावून घेऊ नये. माजी आमदार संदीप नाईक यांनी यावर आक्षेप घेत सिडको प्रशासनाने गृहनिर्माण योजनेच्या मूळ माहिती पत्रकात उल्लेख केलेल्या तीनशे बावीस चौरस फूट कार्पेट एरिया असलेल्या सदनिकाच लाभार्थ्यांना द्याव्यात. लॉटरी विजेत्यांना सिडकोने जाहीर केल्याप्रमाणे क्षेत्रफळाच्या सदनिकाच देण्यात याव्यात अशी मागणी केली आहे. लाभार्थ्यांना त्यांच्या हक्कांच्या क्षेत्रफळापासून वंचित ठेवले जाणार नाही याची खबरदारी सिडकोने घ्यावी असेही त्यांनी स्पष्ट केले आहे. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, नगरविकास विभाग आणि सर्व संबंधित विभागाकडे माजी आमदार संदीप नाईक यांनी यासंदर्भात मागणी केली आहे. तर सिडको सदनिकाच्या क्षेत्रफळाबाबत हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.